नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यात शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाअभिषेक व फळवाटप. मोरेश्वर उर्फ अण्णा तरे यांचा स्तुत्य उपक्रम. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार मांडा टिटवाळा शहर यांच्या वतीने लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष मोरेश्वर उर्फ अण्णा तरे यांनी टिटवाळ्यातील महागणपती सिद्धिविनायक मंदिरात सालाबादप्रमाणे निरोगी आयुष्य तसेच राजकीय प्रवासात यश प्राप्ती करण्यासाठी महाअभिषेक करून गणरायाला प्रार्थना केली. त्यानंतर खडवली येथील मातोश्री वृद्धाश्रम येथे आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह वृद्ध आजी आजोबांना फळ वाटप व अन्नदान करून त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले. सदरील उपक्रम गेल्या 20 वर्षांपासून मोरेश्वर अण्णा तरे हे दरवर्षी राबवित आहेत. यावेळी त्यांच्या समवेत कल्याण डोंबिवली जिल्हा उपाध्यक्ष विनायक काळण, ज्येष्ठ कार्यकर्ते मुस्तफा सय्यद, प्रदीप जाधव, मांडा वॉर्ड क्रमांक 8चे वॉर्ड अध्यक्ष विनोद पाटील, कल्याण डोंबिवली जिल्हा युवक प्रवक्ता तुषार वैद्य, ज्येष्ठ कार्यकर्ते मोहन तरे, अप्रभागाचे अल्पसंख्याक अध्यक्ष जमाल शेख, सुनील भोईर, संदीप श्रीकांत तरे पुजारी इत्यादी जण प्रमुख जणांसह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.